सोलापूर तालुक्यामध्ये घेतात आणि प्रामुख्यानं 365 दिवस आदरणीय राजन मालक, आदरणीय भाऊसाहेब आणि आदरणीय रावसाहेब अनगरमध्ये आपल्यासाठी उपस्थित असतात. मला आपल्याला एक प्रश्न आहे, मोहोळ तालुक्याची परंपरा वेगळी, मी टीका टिप्पणी करणारा माणूस नाहीये. आज एका ठिकाणी विकासाच्या जोरावरती मतं मागणारी लोक व्यासपीठावरती उपस्थित आहेत आणि आज एका ठिकाणी राजन मालकाच्या घरावरती टीका करून विरोधक मतं मागतायत. मी तुम्हाला 1985 सालचा दाखला देतो, मोहोळ तालुक्याची परंपरा काय आहे. लोकनेते बाबुराव अण्णांचा 172 मताने 1985 साली पराभव झाला आणि पराभव झाल्यानंतर अण्णा अनगरमध्ये होते आणि शहाजीराव पाटील हे नरखेडमध्ये होते. तुम्हाला मोहोळ तालुक्याची परंपरा सांगतोय, पहिल्यांदा गाडीमध्ये अण्णा बसले आणि पहिला शहाजीरावजी पाटील साहेबांना हार कोणी घातला असेल तर बाबुराव अण्णा पाटलांनी घातलेला आहे. ही मोहोळ तालुक्याची परंपरा आहे मित्रांनो. जर तुम्ही एखाद्याचं घर संपवण्यासाठी, उद्ध्वस्त करण्यासाठी बोलत असाल तर तुम्ही लोकांच्या विकासासाठी बोलत नाहीयेत. मालक ही लोक दरोडा पडण्यासाठी, दरोडा टाकायच्या अगोदर वाटणीसाठी भांडण करणारी लोक आहेत. आज जर खरी परिस्थिती बघितली या लोकांची, या ठिकाणी सांगतात पंढरपूर तालुक्यातील उमेदवार आहे आणि त्यांनी सांगितलं 17 गावातून आम्हाला एवढं एवढं लीड मिळणार आहे. मित्रांनो, 17 गावातील एक सुद्धा गाव मायनस जाणार नाही. आम्ही 17 गावातील या ठिकाणी प्रतिनिधी आहेत. कशाच्या जोरावरती सांगतोय? माझं शंकरगाव 900 मताचं गाव आहे. या ठिकाणी आमचे शिवाजी वनमाने त्या गावचे सरपंच आहेत. यशवंत त्यांनी राजन मालकांनी जे केलेलं काम आहे ना, एक रस्ता 900 मताच्या गावामध्ये 11 कोटीचा कॉन्क्रीटचा रस्ता दिलेला आहे. वनमाने चेअरमन उठून सांगा, काम चालू झालंय का नाही? अहो, काम कामाचा गुरु आहे, का जगावा याचं प्रयोजन शोधत असतो तो खरा तरुण असतो आणि तो तरुण आपल्या आयुष्यामध्ये क्रांती करू शकतो. खऱ्या अर्थानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न सत्यात उतरवायचं असेल किंवा 50 वर्षापूर्वी यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी स्वप्न पाहिलेलं होतं, बहुजनाच्या दारापर्यंत विकासाची गंगा पोहोचली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं ती विकासाची गंगा पोहोचवण्याचं कार्य या 5 वर्षामध्ये आदरणीय यशवंत माने साहेबांनी केलेलं आहे. या आष्टी गावामध्ये याच ठिकाणी मी सभा केलेली होती आदरणीय राजनजी मालकांच्या विरोधामध्ये. सातत्यानं 25 वर्ष आम्ही विरोध करत होतो, पण गेल्या 25 वर्षामधील आम्हाला मागील 5 वर्षामध्ये राजनजी दादांच्याकडे आम्ही गेलो आणि आमची चूक झालेली आहे. गेल्या पंचवार्षिकला आदरणीय राजनजी मालकांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं आणि माझ्या 17 गावामध्ये 250 कोटीचा निधी आहे राजनजी मालकांनी यशवंत तात्या माने साहेबांनी दिलेला आहे. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगतोय, कोणाच्या भूलतापाला बळी पडू नका. गारुड्याच्या खेळामध्ये गारुडी सांगत असतो, पैसे टाका, पैसे टाका, पैसे टाका. टोपलीमध्ये अजून काय आहे? मोठा नाग शिल्लक आहे, परंतु यांच्या टोपलीमध्ये दोन तोंडाचे मांडूळ आहेत. आणि मित्रांनो, हात जोडून विनंती करतोय, उद्याच्या निवडणुकीमध्ये कुणाच्याही वरती टीका टिप्पणी करण्यापेक्षा मला एकच गोष्ट सांगायची आहे, मोहोळ तालुका जर 25 वर्ष पाठीमागं न्यायचा नसेल तर यशवंताच्या माने साहेबांच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणाने उभं राहावं लागेल. कारण गावामध्ये एखादा सभा मंडप नाही झाला तरी चालेल, एखादा रस्ता नाही झाला तरी चालेल, पण विकासाची कामं करत असताना, शैक्षणिक धोरण दाखवत असताना यशवंताच्या माने साहेबांनी आमच्या 17 गावामध्ये केलेली कामं उल्लेखनीय आहेत आणि मोहोळ तालुक्यामध्ये केलेली सुद्धा कामं उल्लेखनीय आहेत. म्हणून आपल्याला एकच गोष्ट सांगतो, 17 गावाचा प्रतिनिधी म्हणून आमच्या गावातून एक सुद्धा बूथ महिना जाणार नाही. गेल्या वेळेला 5481 मताचं लीड आमच्या 17 गावातून होतं, त्यावेळेला निश्चित ते लीड 10,000 मताच्या पुढे असणार आहे. म्हणून यांच्या भूल तपाला बळी न पडता आपण आपलं मतदान करणं. आष्टी गावातली गर्दी आम्हाला सांगते किंवा आमचे नातेवाईक आहेत, माझ्या निरंकारी मंडळाचे सदस्य या ठिकाणी व्यासपीठावरती आहेत, मला ते नेहमी फोन लावून सांगतायत की आम्ही निश्चितपणानं तात्यांना मतदान करणार आहोत. तर उद्याच्या 20 तारखेला मी तरुणांना विनंती करणार आहे की आपल्या आई वडिलांचं, आपल्या वडीलधाऱ्यांचं मत कुणी घरामध्ये बुडवू नका. आपल्या पै पाहुण्याला फोन लावून सांगा आणि घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आदरणीय राजनजी पाटलांचे हात बळकट करा. मित्रांनो, आम्ही 5 वर्षामध्ये अनुभव घेतलेला आहे.